त्याला जसं सांगा तसं करतो. कारण तू डमरू वाजून दाखव रे बाळा. कान्हा डमरू वाजव. डम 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 वाजवतो ना? वाव, छान. कान्हा आई म्हणून दाखव. कान्हा आई म्हणून दाखव. आई म्हण, आई म्हण. आई कोण म्हणतंय? आईला आवाज दे बरं कान्हा. म्हणणार रे आई. आई कोण म्हणते? बुक कुठे तुझं? कानाचं बुक कुठे? कानाचं बुक आहे. मग चल स्टडी कर. मला डॉग दाखव बुकमधला. बुकमधला डॉग दाखव. दाखव डॉग कुठे दाखव. खाली व्यवस्थित ठेवायचं बुक. कसं ठेवायचं? असं सरळ ठेवायचं. आता एक एक पेज उलटायचं. हां, उलट एक एक पेज. आता मला डॉग दाखव बुकमधला. अगोदर मला सांग तुझं नाक कुठे आहे? नाक, नाक, नाक कुठे आहे कानाचं? नाक ते केस आणि नाक, नाक कुठे आहे कानाचं? तिथं. आणि जीभ बोटाने दाखव ना, बोटाने काना, बोटाने दाखव नाक. ते बोट आहे तुझे, ते बोट. आणि जीभ कुठे आहे? जीभ, हा हे छोटे बोट आहे माझ्या कानाचे. आणि जीभ कुठे आहे कानाची? कानाची जीभ कुठे आहे? जीभ दाखव मला काना. डान्स कर आता तू, डान्स कर, डान्स कर. डमरू हातात घेऊन डान्स कर बरं. डमरू वाजवत वाजवत. डमरू कुठे आहे तुझं? डमरू कुठे आहे माझ्या कानाचं? इकडं डाव्या साईडला पडलं तुझ्या. ते घे डमरू, घे बाळा, घे डमरू. डमरू घेऊन डान्स कर. घे डमरू, डमरू घे. डमरू घेऊन डान्स कर. कुठे डमरू तुझं? माझ्या कानाला छान डान्स येतो ना करता. विठ्ठल विठ्ठल करता येतं बाळाला. विठ्ठल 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 विठ्ठल. हर हर शंभो महादेव, हर हर शंभो. आणि काय डमरू, डमरू कुठे? डमरू घे ना मग. घे बरं तुझं डमरू. डमरू घेऊन वाजव बरं तू. डम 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 डम. मी डमरू वाजवतो, तू डान्स करतो. हां हे बघ, तू डान्स कर, मी डमरू वाजवते.
म्हण आई, म्हण ना आई.
आई.
बा. बाबा. थांब, तुला दाखवते मी बाळ. आई.
मामा.
मामा.
आई.
आई. हा, तू तू या बाळाला दाखव. तुझ्या हाताचे बोटे कुठे आहे? तुझं नाक कुठे आहे? नाक कुठे आहे कानाचं माझ्या? हे नाक, कानाचं नाक दाखव बरं. काना, नाक कुठे? ते ओठ आहेत तुझे. हाताचे बोटे, बोटे. हा, ते दोन्ही हाताचे बोट आहेत कानाचे माझ्या. आणि केस कुठे आहेत कानाचे माझ्या? ते केस, डोळे, डोळे. आईज. हे बाळ काय करते? हाय म्हण, हाय म्हण त्या बाळाला. हाय हाय हाय. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे त्या बाळाला. हां, ये म्हण, ये म्हण बाळा, ये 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 म्हण. आवाज दिदी, आवाज दे दिदी म्हणून आवाज दे. दिदी, दिदी म्हण बरं बाळा. कारण तुला काय काय येतं? विठ्ठल विठ्ठल म्हणता येतं ना? म्हण ना मग. हा, विठ्ठल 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 चंद्रभागेच्या तीरी म्हण बरं बाळा. तू म्हण ना, तू विठ्ठल विठ्ठल म्हण ना मग. हुशार आहे ना माझा कान्हा. हा, विठ्ठल विठ्ठल म्हणतो. कसा डान्स करत करत विठ्ठल विठ्ठल म्हणतो कान्हा माझा.